योजनेसाठी, उदगीरसाठी पाणी पुरवठ्याची योजना, कामं असतील, सर्व कामं असतील, त्या काळात जास्तीत जास्त देण्याचं काम, निलंग्यापेक्षा अधिक काम देण्याचं काम. आमची पाणी पुरवठ्याची योजना कितीची आहे? 125 कोटीची होती, तुमची 225 कोटीची होती. म्हणजे आम्ही असं पाहिलं नाही की बाबा याला द्यायचं त्याला द्यायचं नाही, अशी भूमिका केली. सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाण्याचं काम केलं. आज अर्चनाताई आमच्या सोबत आहेत, विटुरे साहेब आमच्या सोबत आहेत, यांनी मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून आलेले आहेत. यांना गावाची हे लोक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना स्वतःसाठी यांनी काम केलं नाही, तर समाजाच्या विकासासाठी यांनी काम केलेले. निश्चितपणे आज आपल्या भागामध्ये विकास आणायचा आहे, ही सर्व ताकद एकत्रित येऊन आपण काम करतोय. आज देशात कशासाठी मोदीजींसाठी मतदान करणार आहात का? 100%. पण मी आपल्याला आव्हान करायला आलोय, एक नेतृत्व आपल्यामध्ये तयार झाले, त्या नेतृत्वाला जपण्याचं काम कोण करायला पाहिजे? आपल्या भागातून मंत्री महोदय इथं बनसोडे साहेब आज त्यांच्याकडे बघतोय, मंत्री म्हणून आपण ते काम करत आहे. त्यांनी विकासाचा निधी आणलेला आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण सर्वांनी पाहिलं, सरकार, आपण तर विरोधी पक्षात होतो, हे सरकारमध्ये असून मंत्री असून तरी देखील विरोधी पक्षामध्ये होते, होते का नाही? मंत्री होते, यांच्यावर त्या ठिकाणी दबाव होता की लातूरला यायचं नाही, लातूरचे कार्यक्रम करायचे नाही, लातूरच्या लोकांनी यांचा सत्कार केला तर त्याचं म्हणजे काँग्रेसच्या नेत्याच्या पोटामध्ये दुखत होतं. ज्या दिवशी त्यांनी कॅबिनेट मंत्री झाले, माझ्या शब्दामध्ये कुठं कमी असेल बेदरे साहेब तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करा. कॅबिनेट मंत्री झाल्याचा आनंद लातूरच्या नेत्याला नव्हता, पण तेवढं दुःख हा माणूस एक दलित समाजाचा माणूस मंत्री झाला ह्या गोष्टीचं दुःख त्यांच्या मनामध्ये होतं. अशा प्रकारचं नेतृत्व हे काँग्रेस पक्षाचं.